ए फोन ठेवा. लांब आपला घेतलेला शिवरा. आता कशा प- प्रकारे आपण या ठिकाणी प- प्रक्रिया चालू करणार आहात?
हे शहाण्णव दोन बूथ आहे आणि यामध्ये केंद्राध्यक्ष म्हणून आहे मी.
हम्म.
प्रथमतः मतदार आल्यानंतर या ठिकाणी त्याचा अनुक्रमांक या ठिकाणी मतदाराचा नोंदवला जाईल, त्याचा आयडेंटिटी पाहिलं जाईल आणि त्यानंतर त्या मतदाराची सही किंवा अंगठा हा या ठिकाणी घेतला जाईल. त्यानंतर साडेसात ते अकरा, अकरा ते दोन या वेळेमध्ये जे काही मतदान होणार आहे स्त्री आणि पुरुष यामध्ये नोंदवलं जाणार आहे.
होतं.
साडेसात ते साडे अकरा ही वेळ आहे. त्यानंतर अकरा ते दोन त्या टायमिंगमधलं मतदान या ठिकाणी नोंदवलं जाणार आहे. त्यानंतर माझ्या
या ठिकाणी पुढं काय तुमच्याकडं काय प्रक्रिया ना- नोंदवली जाणार?
या ठिकाणी पारदर्शकपणे बॅलेट पेपरवर आम्ही मतदान घेणार आहे आणि या ठिकाणी प्रत्येक मतदाराला बॅलेट पेपर देऊन या ठिकाणी बॅलेट पेपरवर मतदान आम्ही अतिशय काटेकोरपणाने आणि पारदर्शकपणाने घेणार आहे.
बाईसाहेब, तुम्ही काय सांगाल, कशी प्रकारे प्रक्रिया या ठिकाणी होत?
अ, ज्याप्रमाणे आपण निवडणूक करतो त्याची ही रंगीत तालीम सारखीच हा प्रकार आहे. आपण मॉक टेस्ट घेतो. याच्यामध्ये तुम्हाला आता सांगितल्याप्रमाणे अ, मतदार पूर्ण छाननी होऊन त्याचं त्याचा I card बघून त्याला ही मतपत्रिका देऊन त्याच्यावरती ह्या आपण पूर्वी जे आपण मतदान करत होतो तर ह्या अ, स्वास्तिक हे जी काय आपलं हे आहे तर हे त्या बॅलेटवरती आपण त्यांना देतोय आणि जे मतदान करतील ते दुबार होऊ नये ह्याचा ह्याने त्यांना आपण अ, त्यांच्या बोटावरती शाई लावतोय. ह्या पद्धतीने हे सगळं होणार आहे. आणि ते पलीकडं अ, तिथं मतदान होऊन त्या ठिकाणी आपण त्याच्यामध्ये मतपत्रिका आपण टाकायची.